पंधरा वर्षांनी मित्र एकत्र, पुन्हा भरला दहावीचा वर्ग. वांबोरीतील महेश मुनोत विद्यालयातील इयत्ता दहावी सन दोन हजार नऊ सालातील माजी विद्यार्थ्यांनी पंधरा वर्षांनी एकत्रित येऊन मोठ्या उत्साहात सोमवार एकोणावीस जानेवारी रोजी गेट टुगेदर केलंय. तब्बल पंधरा वर्षांनी भेटल्यानंतर मित्रांनी मोठा जल्लोष व आनंद व्यक्त केला. सकाळी प्रथम आपण ज्या शाळेत शिकलो त्या महेश मुनोत विद्यालयातील इयत्ता दहावीच्या वर्गात जाऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. मंडलिक सर व पटारे सर या इयत्ता दहावीच्या वर्ग शिक्षकांचा सन्मान केला. विद्यार्थी दशेतील अनेक गोष्टी एकमेकांना शेअर केल्या. त्यानंतर दुपारपासून सायंकाळपर्यंत संकेत फार्म या ठिकाणी हुरडा पार्टी, स्नेहभोजन केले. दरम्यान विविध मनोरंजनात्मक खेळ, प्रश्नोत्तर, मनोगते आदी कार्यक्रम पार पडले. श्रद्धा गवळी यांनी साडी पैठणी जिंकली, तर सहभागी स्पर्धकांना आकर्षक बक्षिसं देण्यात आली आहे. प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी आपल्या सुंदर शैलीत कार्यक्रमाची रंगत वाढवली. यावेळी गोरक्षनाथ ढोकणे, राहुल लोळगे, नितीन शिंदे, आकाश मोरे, विजय शेंडगे, सतीश डोईफोडे, सचिन मोरे, महेश मोरे, सुधीर मकासरे, फुलचंद ससे, रविकिरण भोसले, सोमनाथ कुसमुडे, विजय बर्डे, महेश बोरकर, सोमनाथ पानसरे, योगेश जवरे, अजय कुसमुडे, किरण चोथे, नितीन घुगरकर, रुपाली कुसमुडे, कल्याणी लवांडे, जयश्री तागड, कांचन पटारे, अश्विनी पटारे, वर्षा राऊत, श्रद्धा गवळी, वर्षा पवार, सुवर्णा गवते, सोनाली राहिंज, कविता राऊत, मनीषा गवते, वर्षा दहातोंडे, माई मोरे, धनश्री पाटील आदी माजी विद्यार्थी उपस्थित होते.